Atalbhujalyojana वडगाव पिंगळा मौजे वडगाव पिंगळा हे इतिहासाचे साक्ष देणारे गाव असून छत्रपतींच्या अष्टप्रधान मंडळातील प्रमुख मोरोपंत पिंगळे यांना जहागिरी म्हणून दिलेले हे वडगाव पिंगळा गाव हे nashik जिल्ह्यातील sinnar तालुक्यातील गाव आहे. हे गाव कमी पाण्याच्या क्षेत्राचे असून कमी पावसामुळे या गावातील नागरिक चिंताग्रस्त झाले होते. परंतु एक नवी पहाट उगवली व गावाचे कायापालट झाले. अटल भूजल योजनेसोबतच इतर सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या मदतीनं गावात पाणी वाचविण्याचे नियोजन गावातील लोकसहभागातून यशस्वी झाले. सर्वात पहिले गावातील नागरिकांनी यात सहभाग दाखविला. नागरिकांनी वापरात आलेल्या पाण्याची विल्हेवाट ही परसबागेसाठी केली व ग्रामस्थांनी मीटिंगमध्ये निर्णय घेऊन तलावातील गाळ काढणे तसेच जागोजागी बंधारे बांधणे यामुळे पाणी अडवण्याचा व पाणी जिरवण्याचा मार्ग मोकळा झाला. तसेच गावातील विहीर, बोरवेलला व इतर जलस्रोतांमध्ये भूजल पातळीत वाढ झाली. तलावातील व बंधाऱ्यातील काढलेल्या मातीचा उपयोग हा शेतकऱ्यांच्या मदतीनं शेतात तसेच पडीत जागेवर झाडे लावण्यासाठी करण्यात आला. यामध्ये शालेय विद्यार्थी व लोकश्रमदानातून चाळीस हेक्टर जागेमध्ये फळ लागवड व वीस हेक्टरमध्ये डोंगरी, दीनानाथ, मार्वेल, शेंडा यासारख्या गवताची सुमारे एक लाख रोपांची लागवड करण्यात आली. तसेच वीस हेक्टर क्षेत्रामध्ये पाच हजार आंब्याच्या कोयीची लागवड, पंधराशे चिंचाच्या बिया व करंजी एक हजार बिया लावण्यात आल्या. ह्या वन विभाग व ग्रामस्थांच्या श्रमदानातून ही लागवड करण्यात आली. त्यामुळे गावामध्ये हरित क्रांती दिसू लागली. पाण्याची पातळी वाढविण्यासाठी नवनवीन उपक्रम राबवण्यात आले, जसे की बोर पुनर्भरण, पाणी बचत उपाययोजना, कृषी सिंचन, पावसाचे पाणी पुनर्वापर, सांडपाणी पुनर्वापर, कॅच the rain, शोष खड्डे, चार वनतळे, दहा हेक्टरमध्ये सलग समतल स्तर, पाच हेक्टरमध्ये खोल सलग समतल स्तर, बांध दुरुस्ती, नैसर्गिक मल्चिंग व उतार्यात आडवी पेरणी करण्यात आली. यामुळे गावातील भूजल पातळी वाढली. तसेच अटल भूजल मार्फत गावामध्ये पिझोमीटर स्टेशन बसवल्यामुळे गावातील पावसाच्या प्रमाणाची माहिती गावातच मिळू लागली. अटल भूजल योजनेमार्फत एकशे पन्नास शेतकऱ्यांना शेड नेटची प्रशासकीय मान्यता मिळाली व त्यातील अडोतीस शेतकऱ्यांना शेड नेटचा शंभर टक्के आर्थिक लाभ म्हणून आठ कोटीपेक्षा जास्त रक्कम अनुदान रूपानं प्रत्यक्ष त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली व त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात मोठा फायदा झाला. शेतकऱ्यांनी यात सहभाग मोठ्या प्रमाणात नोंदवल्यामुळे मल्चिंग पेपर, सूक्ष्म सिंचन, शेततळे तयार करून आपली शेती फुलवली व पाण्याची बचत करून कमी औषध फवारणी करून विषमुक्त भाजीपाला पिकविला. यामुळे वडगाव पिंगळा गावातील भूजल क्षेत्राच्या पाण्यात वाढ झाली. म्हणून वडगाव पिंगळा हे गाव सुंदर गाव, हरित गाव म्हणून दिसू लागले. यामुळे गावातील नागरिक सुख समृद्धीनं व खुशहालीनं जीवन जगू लागले. हे सर्व आपल्याला शिकवते की सरकारी प्रत्येक योजना ही नागरिकांच्या हिताची आहे व या सर्व योजना लोकसहभागातून राबविल्यास नक्कीच फायदा होऊ शकतो. यासाठी आम्हाला भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा nashik जिल्हा अंमलबजावणी भागीदारी संस्था अर्थात पर्यावरण resource centre Ahilyabai Holkar Nagar D I P कृषी विभाग व वन विभाग यांचे वेळोवेळी सहकार्य व मार्गदर्शन लाभले. तसेच atalbhujalyojana गावात यशस्वी करण्याकरिता ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, कर्मचारी व ग्राम विकास अधिकारी तसेच अटल भूजल मित्र, महिला बचत गट, आरोग्य सेविका, शिक्षक वृंद, विद्यार्थी, भजनी मंडळ व सर्व ग्रामस्थ वडगाव पिंगळा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वडगाव पिंगळा या गावाचा पाणी बचतीचा प्रवास हा संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरत आहे. पाणी बचत ही काळाची गरज आहे, कारण आपल्या आजोबांनी पाणी बघितले नदीमध्ये, वडिलांनी बघितले विहिरीमध्ये, आपण बघतोय नळामध्ये, मुले बघताय बाटलीमध्ये, मग पुढील पिढी बघेल का फक्त अश्रूंमध्ये? मनोगत शेवंताबाई गेनोजी मुठाळ, लोकनियुक्त सरपंच, वडगाव पिंगळा. atalbhujalyojana वडगाव पिंगळा.